महाराष्ट्र राज्याचे ग्रामीण विकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांचे खंदे समर्थक व विश्वासू कार्यकर्ते असलेले म्हसवड नगर परिषदेचे माजी नगरसेवक संग्रामजी शेटे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. म्हसवडचे लिंगायत समाजाचे धडाडीचे युवा कार्यकर्ते, प्रत्येकाच्या हाकेला धावून जाणारे, समय सूचक, योग्य निर्णय घेणारे माजी नगरसेवक संग्रामजी शेटे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शेटे हे 2016च्या पंचवार्षिक कालावधीत म्हसवड पालिकेचे नगरसेवक राहिले. सर्वसामान्य नागरिकांच्या हाकेला धावून जाणारे, अन्यायाला वाचा फोडणारे, तसेच कोणावरही अन्याय न होऊ देणारे, प्रसंगी स्वतःची प्रतिष्ठा पणाला लावून न्याय मिळवून देणारे अशी ख्याती असलेले संग्रामजी यांचा वाढदिवस 22 जून रोजी मित्रपरिवारानं उत्साहात साजरा केला. तसेच दिवसभर त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. त्यांच्या वाढदिवसानिमित्त राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांना प्रत्यक्ष दूरध्वनीवरून शुभेच्छा दिल्या. त्यांचा हा वाढदिवस एक्सप्रेशन मोबाईल शॉपीच्या प्रांगणात साजरा करण्यात आला. यावेळी म्हसवडचे माजी नगराध्यक्ष विजय घट, सचिन डोंबे, संजयजी टाकणे, ॲडव्होकेट संतोषजी भोसले, योगेशजी कलढोणे, अशोक चिंचकर, पांडुरंग चिंचकर, अभिराज नागमल, महेंद्र शेटे, सदानंद राजमाने, सचिन राजमाने, दिनेशजी गोरे, रामचंद्रजी नरळे, अमोलजी डोंबे, महादेवजी साखरे, रत्नदीपजी शेटे, अशोकजी डोंबे आदींसह मित्रपरिवारानं शेटे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.